मित्रांनो, आज मी तुम्हाला नागपंचमीची महान आणि पवित्र कथा सांगणार आहे. ही कथा नागपंचमीचे महत्त्व स्पष्ट करते. प्रत्येक विवाहित स्त्रीने ही कथा नक्कीच ऐकायला पाहिजे. असे म्हटले जाते की जी विवाहित स्त्री ही कथा ऐकते तिच्या नवऱ्याचे आयुष्य दीर्घायुष्य होते. तिच्या घरातील गरिबी, दोष तथा भीतीदायक वातावरण नष्ट होते. जर तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात दुःख आणि अडचणीचा सामना करावा लागत असेल तर ही कथा नक्की शेवटपर्यंत ऐका. मध्य भारतातील एका प्राचीन राज्यात एक सुंदर आणि वैभवशाली नगर वसलेलं होतं. त्या नगराची कीर्ती चारही दिशांनी पसरली होती. पण त्या समृद्ध नगरातल्या एका लहानशा झोपडीत रेणुका आपल्या कन्यांसह अत्यंत साध्या परिस्थितीत दिवस कंठत होती. रेणुकाला सुनंदा नावाची तरुण कन्या होती. पतीचे अकाली निधन झाल्यामुळे रेणुकावर वैधव्य आलं होतं आणि तिच्या आयुष्यात सुनंदाचा एकमेव आधार होती. रेणुका अत्यंत धार्मिक आणि भक्तिपरायण स्त्री होती. ती रोज सकाळी आपल्या घरासमोर एक पितळी भांड्यात ताजं दूध घालून ठेवायची आणि सर्पांना तो नैवेद्य अर्पण करायची. दर पहाटे लवकर उठून रेणुका प्रथम नागदेवतांची प्रार्थना करीत असायची, मगच इतर कामांना सुरुवात होई. तिने ठेवलेल्या दुधाच्या वाटीपाशी नाग येत असत आणि तिच्या भक्तीने तृप्त होऊन शांतपणे परत जात असत. नागांच्या प्रती रेणुकाच्या मनात प्रचंड आदर आणि श्रद्धा होती. वर्षानुवर्ष ती हे दूध नागदेवतांना पाजत होती आणि त्यांच्या कृपेची याचना करत होती. रेणुकाची अशी निष्ठा पाहून नागलोकाचा रा नागराज अतिशय प्रसन्न झाला. तिच्या सेव सेवाभावामुळे नागराजाने तिच्यावर कृपादृष्टी ठेवली. एके दिवशी नागराजाने तिच्या भक्तीवर संतुष्ट होऊन मानवरूप धारण केलं आणि अचानक रेणुकेला दर्शन दिलं. नागराज राजमानव रूपात रेणुकासमोर प्रकट झाला तेव्हा रेणुका थक्क झाली. तिने नम्रपणे हात जोडले आणि आदराने नागराजाचे स्वागत केले. नागराज म्हणाले, हे माते, तू जे रोज आम्हा नागांना प्रेमाने दूध पाजतेस त्याने आम्ही सर्व आनंदित आणि ऋणी झालो आहोत. तुझी भक्ती पाहून मी अतिशय प्रसन्न झालो आहे. तो पुढे म्हणाला, जाते माते, माग काही हवे ते माग. तुझी जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी आम्ही सिद्ध आहोत. हे ऐकून रेणुकाच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. ती विनम्र स्वरात म्हणाली, नागराज, मला स्वतःसाठी काही नको आहे, पण मला माझ्या मुलीची चिंता आहे. रेणुकाने हात जोडून विनंती केली, हे नागराजा, माझ्या निधनानंतर माझ्या सुनंदाचे रक्षण करा. तिला आपल्या बहिणीसारखे समजा आणि तिची सदैव रक्षा करा. रेणुकाचा अर्थ याचना ऐकून नागराजाने तिला वचन दिले. नागराज म्हणाले, हे माते, तुझा हा स्नेह आणि भक्ती आम्ही कधीच विसरणार नाही. तुझ्या निधनानंतर आम्ही नक्की तुझ्या मुलीचं रक्षण करू आणि तिला सख्या भगिनीप्रमाणे मान देऊ. नागराजाकडून वचन मिळताच रेणुका आनंदली. तिने नागराजाचे शतशः आभार मानले आणि आशीर्वाद देत म्हणाली, मला आता माझ्या मुलींची काहीच काळजी नाही. काही वर्षांनी सुनंदाचे लग्न एका प्रतिष्ठित आणि संपन्न कुटुंबात ठरलं आणि थाटामाटात पार पडलं. आपली मुलगी एका समृद्ध घराण्यात सासरी जाणार असल्याचं पाहून रेणुका अतिशय आनंदित झाली. लग्नानंतर काही दिवसातच रेणुकाचं निधन झालं. आईच्या मृत्यू मृत्यूने सुनंदा खचून गेली.
तिच्या डोळ्यांसमोर अंधार झाला. आईचं छत्र हरपल्याने सुनंदा दिवस रात्र रडून काढू लागली. अखेर काही काळानंतर तिने स्वतःला सावरत संसारात मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण ती एकाकीच होती. सुनंदा आता आपल्या पतीच्या घरी म्हणजे सासरी वास्तव्यात होती. तिथे आणखी तीन सुना होत्या. मोठी सून रेवती, मधली सून उत्तरा आणि तिसरी सून माधवी. सुनंदा या चौघीमध्ये सगळ्यात धाकटी सून होती. तिचं सासर एक मोठं संयुक्त कुटुंब होतं. तसेच काही महिने निघून गेले. नागपंचमीचा सण जवळ आला आणि घरातील तीनही मोठ्या सुनांनी आपापल्या माहेरी जाण्याची तयारी सुरू केली. रेवती, उत्तरा आणि माधवी यांनी आपापल्या आई-वडिलांकडे निरोप धाडले होते. माहेरून त्यांच्याकडे खास भेटवस्तू, नवीन कपडे आणि गोडधोड पदार्थ येऊ लागले. त्या तिघी माहेरी जाण्यासाठी अतिशय उत्सुक होत्या. त्यांच्या भावांनी त्यांना न्याय मिळे न्यायला येणार असल्याचा निरोप पाठवला होता. त्यामुळे संपूर्ण घरात त्यांची आनंदात लगबग सुरू होती. पण सुनंदाचे माहेर आता कुठेच नव्हते. आईच्या जाण्यानं तिच्या मायाळू माहेरचा संसार संपला होता. तिला न्यायला येण्यासाठी कोणीच नव्हतं. इतर तिन्ही सुनांची लगबग पाहून सुनंदाच्या हृदयात हुरहुर दाटली. ती हळूच आपल्या खोलीत जाऊन शांत बसली. तिच्या मनाला फार वाईट वाटत होतं. तिला काहीच सुचत नव्हतं आणि कोणाकडे जाऊन आपलं दुःख सांगावं, व्यक्त करावं तेही तिला कळत नव्हतं. आपल्या बाळी असलेल्या एकटेपणाचं तिला प्रचंड दुःख झालं. मोठी सून रेवती सुनंदाला अश्रू भरल्या डोळ्यांनी एकटी बसलेले पाहून चिडवायला आली. रेवतीने उपरोधानं विचारलं, काय ग धाकटी सुनबाई, तुझ्या माहेरून कोणी तुला न्यायला येणार नाही का? रेवती पुढे म्हणाली, आम्हा तिघींचे भाऊ आम्हाला न्यायला येत आहेत बघ, पण तुझं तर कोणीच नाही. आता तू काय करणार? इथेच राहावं लागणार. सासूबाईंची बोलणी ऐकत घरकाम करावं लागणार. रेवतीचे टोमणे ऐकून सुनंदाच्या काळजात कळ उठली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ती काही न बोलता आपल्या खोलीत निघून गेली. पुढच्या दिवशी पहाटे रेवती, उत्तरा आणि माधवी तिच्या जावा आपापल्या भावांसोबत हसत फिदळत माहेरी रवाना झाल्या. सुनंदा त्यांची निघालेले रथ आणि पालखी दूर जाताना पाहत उभी राहिली. त्यांच्या उत्साही जल्लोषाचा आवाज मंदावताच सुनंदाच्या मनात एकाकीपणाची भावना उसळून आली. ती देवघरात आली. सुनंदाने भगवान शंकराच्या मूर्तीसमोर बसून आपली व्यथा मांडली. ती रडत्या स्वरात प्रार्थना करू लागली, हे महादेवा, तू मला कुठलंच सुख दिलं नाहीस. तू माझ्याकडून माझी आई देखील हिरावून घेतलीस. आईची आठवण येऊन सुनंदाचा कंठ दाटून आला. आई हयात असती तर तिला माहेरचा आधार तरी मिळाला असता. हा विचार करून ती अधिकच हळवी झाली. सुनंदा हमसून म्हणाली, आता मी काय करू, कुठे जाऊ? देव माझे या जगात कुणीच नाही. जवळपास माणूस उरलेला नाही माहेरी. तूच आता काहीतरी व्यवस्था कर. त्या रात्री सुनंदा दुःखात बुडली असताना अचानक तिच्या घराच्या दरवाजावर कुणीतरी हलकेच टकटक केलं. इतक्या रात्री कोण आला असावा असा विचार करून ती दरवाजाकडे गेली. सुनंदाने दरवाजा उघडला आणि पाहते तर काय, एक देखणा आणि तेजस्वी तरुण तिच्यासमोर उभा होता.
त्या तरुणाच्या अंगावर दिव्य वस्त्र आणि अलंकार होते आणि त्याच्या शरीरावर सुंदर मुकुट होता. त्याच्या अंगाभोवती एक तेजस्वी प्रभामंडळही विलसित विलसित होते. त्या दिव्य तरुणाला पाहता सुनंदा थक्क झाली. काही क्षण तिला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. एवढ्या रात्री जणू एखादा देवदूतच समोर उभा आहे की काय असे तिला क्षणभर वाटले. काही काळ ती निशब्द झाली. शेवटी तिने धीर एकवटून विचारलं, स्वामी, आपण कोण आहात आणि अशा विलक्षण वेळी माझ्या दाराशी कसे काय आलात? तो तरुण प्रेमाने उत्तर देऊ लागला, प्रिय भगिनी, घाबरू नकोस, मी तुझा भाऊ आहे. आज तुला न्यायला खास आलोय. हे ऐकून सुनंदा आणखीनच चकित झाली. ती गोंधळून म्हणाली, पण आपण तर एखाद्या देवदूता देवदूतासारखे दिसतात. आपण माझे भाऊ कसे काय असू शकता? मला तर एकही भाऊ नाही. दिव्य तरुण हसला आणि म्हणाला, बहीण, मी खरोखर तुझाच भाऊ आहे. तुझी आई रेणुका दररोज आम्हा नागांना प्रेमाने दूध पाजायची. तिच्या त्या भक्तिबळावर आम्ही तिला एक वचन दिलं होतं. तुझ्या आईच्या निधनानंतर आम्ही तुला बहिणीप्रमाणे मानून तुझं रक्षण करू असं वचन दिलं होतं. म्हणूनच आज मी तुला न्यायला आलो आहे. हे शब्द ऐकताच सुनंदाला आश्चर्याचा धक्का बसला. तिच्या बालपणीच्या काही धुसर आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. नागराजाने आपल्या दिव्य शक्तीने सुनंदाला लहानपणीची ती दृश्य स्पष्ट दाखवली. आई रेणुका रोज उंबरठ्यावर दूध ठेवत आहे. नाग येऊन प्रेमाने ते दूध पित आहेत. हे सुनंदाने पुन्हा पाहिलं तेव्हा त्या आठवणी ताज्या होता सुनंदाला सारं काही लक्षात आलं. ती हरकून जाऊन आनंदाने उद्गारली, होय, आता मला सगळं आठवतंय. माझी आई नागांना रोज दूध पाजायची. तुम्ही नक्कीच माझे भाऊ आहात. नागराज आनंदाने हसला. तो म्हणाला, मग आता अजिबात संकोच करू नकोस, चल माझ्यासोबत नागलोकात. नागलोकात ये, तिथे तुला आम्ही बहिणीसारखा मान सन्मान देऊ. सुनंदाने डोळे पुसून हा मान हलवली. तिने तिने नम्रतेने हात जोडले आणि म्हणाली, भाऊ, तुमच्यासोबत येणं हे माझ्यासाठी मोठं भाग्याचं आहे. नागराजाने पुढे सरसावत सुनंदाच्या हातात एक दिव्य अंगठी घातली. त्या अंगठीच्या स्पर्शाने सुनंदाचं रूप क्षणार्धात क्षणार्धात पालटलं आणि ती मानवी देहासह नागलोकात जाण्यास समर्थ झाली. क्षणभरातच नागराज सुनंदाला नागलोकात घेऊन आला. नागलोक अतिशय सुंदर आणि अद्भुत होतं. तिथलं प्रकाशमान व शीतल वातावरणाचा सुगंधित मंद वारा सुनंदाला मंत्रमुग्ध करत होता. नागलोकाच्या प्रवेशद्वाराशी नागमाता स्वागतासाठी उपस्थित होत्या. नागमाता कुद्रुने कुद्रुने सुनंदाला प्रेमाने आपल्या कुशीत घेतलं. ये माझ्या मुली, नागमाता प्रेमळपणे स्वरात म्हणाली, तुझ्या आमच्या इथे मनपूर्वक स्वागत आहे. नागमातेच्या मायाळू स्वागताने सुनंदाचे डोळे पाणवले. नागमातेने सुनंदाच्या निवासासाठी आणखी एक देखणा कक्ष तयार ठेवला होता. सोनेरी नक्षीकाम आणि रत्नजडित सजावट असलेल्या त्या कक्षात मखमली पलंग आणि सर्व सोयी आठवण आठवण्यात आल्या होत्या.
नागलोकातील अद्भुत सुखसोयी आणि मायाळू वातावरणात सुनंदा हरखून गेली. ती लवकरच तिथल्या नाग जीवनशैलीत रमली. नाग कुटुंबाच्या प्रेमामुळे तिचं दुःख हलकं झालं. काही दिवस हसत खेळत आनंदात गेले. नागलोकातील सारेजण सुनंदावर भगिनीप्रमाणे प्रेम करत होते. नागराज आणि नाग नागमाता तर तिची विशेष काळजी घेत होते. एके दिवशी नागमातेने सुनंदाला बोलवलं आणि म्हणाली, बेटी सुनंदा, आमच्या इथल्या लहान नागबाळांना तुझ्यासारख्या आईच्या प्रेमाची गरज आहे. तू त्यांना दूध पाजशील का? आईच्या वात्सल्याची आठवण येताच सुनंदा आनंदाने तयार झाली. होय नागपा नागमाते, मला आनंदच होईल त्यांना दूध पाजायला. ती म्हणाली. सन सुनंदा तात्काळ स्वयंपाकघरात गेली आणि एका चांदीच्या भांड्यात दूध उकळायला ठेवलं. काही वेळाने दूध छान गरम झालं तेव्हा तिने ते चांदीच्या वा वाट्यात ओतलं आणि नागबाळांकडे घेऊन आली. हसतमुखाने सुनंदाने त्या लहान बालका नागबालकांना दूध पाजायला सुरुवात केली. पण दुर्दैवाने तिचा अंदाज चुकला. दूध अपेक्षापेक्षा खूपच गरम झालं होतं. दुधाचा पहिला घोट तिने नागबालकाच्या ओठाशी नेताच त्याचे त्वचेचे चटके झाले. गरम दुधाचा स्पर्श होताच नागबालक वेदनाने किंचाळले. लहान नाग मुले दुखापतीने रडू लागली आणि रागाने फुसफुसू लागली. एक नाग बालकाने संतापून फणा काढत ओरडला, अगं बाई, तू आमची तोंड चाळून टाकलीस. आम्ही तुला कधी क्षमा करणार नाही. दुसऱ्या नाग बालकाने रडून हंबरडा भरला, आम्हाला किती यातना होत आहेत, तू किती निर्दयी आहेस, तुझ्यामुळेच आम्हाला हा त्रास सहन करावा लागतो आहे. हे पाहून सुनंदा घाबरली आणि तिला प्रचंड वाईट वाटलं. तिच्या डोळ्यात पाणी तराळलं. ती हात जोडून रडत्या आवाजात म्हणाली, मला क्षमा करा नागो हो, माझ्याकडून फार मोठी चूक झाली. सुनंदा पुढे रडत अडखळत म्हणाली, मी नकळत दूध खूप तापलं तापून टाकलं. तुम्हाला दुखवण्याचा माझा कोणताच हेतू नव्हता. सुनंदाचे अश्रू आणि पश्चाताप पाहूनही ना बालकांचा क्रोध शांत होत नव्हता. ते आतल्या आत तडफडत राहिले. इतक्यात गडबड ऐकून नागमाता कुद्रू धावत आली. तिने संतप्त नाग बालकांना समजवण्याचा प्रयत्न केला. नागमाता प्रेमाने म्हणाली, मुलांना, सुनंदाला क्षमा करा. ती आपली आदरणीय पाहुणी आहे आणि प्रिय बहीण आहे. तिने जाणीवपूर्वक काही केलेलं नाही. नागमातेने पुढे कठोरपणे बजावलं, सुनंदा आपल्याकडे आलेली मान्यवर आहे आणि तिचा अपमान करणं अजिबात योग्य नाही. आपण तिला काही शिक्षा करू शकत नाही. नागमातेच्या समजुतीने नागबालक गप्प झाले. पण त्यांच्या मनातला संताप अद्याप शमलेला नव्हता शमलेला नव्हता. ते मनातल्या मनात सुडाने पेटत राहिले. त्या प्रसंगानंतर काही दिवस सुनंदा नागलोकात राहिली, पण तिच्या मनात अस्वस्थता येऊ लागली. नागबालकांच्या रागामुळे ती खूप व्यथित झाली होती. अखेरीस सुनंदाने नागलोकातून पुन्हा आपल्या मानव जगतात घरी परतण्याची इच्छा व्यक्त केली. नागराज आणि नागमातेने तिची इच्छा मान्य केली आणि आदराने तिला निरोप दिला. सुनंदा परत आपल्या सासरी आली, पण नागलोकातील दिवसांच्या आठवणी तिच्या हृदयात कोरल्या गेल्या होत्या. नागलोकात पाहिलेले अद्भुत वैभव आणि तिथे मिळालेली आपुलकी ती कधीच विसरू शकली नाही. सुनंदा पुन्हा आपल्या दैनंदिन संसारात गुंतली, पण तिच्या मनात पुढच्या वर्षीच्या नागपंचमीची आतुरता लागली.
नाग परिवार पुन्हा भेटायला येईल का या विचाराने तिच्या मनाला हुरहुर लागली. दिवसामागून दिवस गेले, महिने सरले आणि अखेर नागपंचमीचा पंचमीचा पुन्हा सण परत आला. सुनंदाने या दिवसाची अत्यंत आतुरतेने वाट पाहिली होती. तेवढ्यात नागलोकातही जय्यत तयारी सुरू झाली होती. आता ते लहान नागबालक मोठे आणि सामर्थ्यवान झाले होते. नागमातेने त्यांना सुनंदाला पुन्हा आमंत्रित करून घेऊन यायला सांगितलं. नागपंचमीच्या दिवशी नागराजाचे ते दोन्ही तरुण पुत्र सुनंदाच्या गावाकडे जाण्यास निघाले. मात्र त्यांच्या मनात अजूनही मागच्या घटनेचा संताप धगधगत होता. नागलोकातून बाहेर पडताच दोन्ही नागबंधूंनी एकमेकांकडे कटाक्ष टाकला. त्यांच्यात कुजबूज सुरू झाली. ज्येष्ठ नागपुत्र वासुकी क्रोधाने म्हणाला, आज आपण त्या स्त्रीला आपल्या विषाने डसूया आणि तिचा अंत करून टाकूया. तिने आमच्यावर केलेल्या अन्यायाची शिक्षा तिला दिलीच पाहिजे, तिला मिळालीच पाहिजे. दुसरा दुसरा नागपुत्र तक्षकनेही संमती दर्शवली. तो म्हणाला, होय, तिने आमच्यावर अन्याय केला, आता आपण तिला तिच्या चुका समजावून देऊया आणि आपला सूड पूर्ण करूया. क्रोधाने त्यांच्या अंतःकरणात कठोरता दाटली. त्यांचं त्यांनी सुनंदालाचा नाश सुनंदाचा नाश करण्याचा निर्धार केला आणि ते अखेर तिच्या गावात पोहोचले. इथे सुनंदा आशेने वाट पाहत होती की यंदाही नागराज आपल्याला न्यायला येईल. ती डोळे लावून दरवाजाकडे बसली होती. अचानक तिला दाराबाहेर हलव हालचाल जाणवली. तिने घाईघाईने दरवाजा उघडला. दारात मागील वर्षाचे ते परिचित नागबंधू तेजस्वी रूपात उभे होते. त्यांना पाहता सुनंदा आनंदित झाली आणि हसतमुखाने त्यांचे स्वागत केले. या या माझ्या भावांनो, ती प्रेमाने म्हणाली, मी तर कधीपासून तुमची वाट पाहते आहे. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि डोळ्यात आपुलकी दाटली होती. सुनंदाने आपुलकीने त्यांना घरात बसायला जागा दिली. तिने त्यांची प्रेमाने विचारपूस केली. नंतर ती स्वयंपाकघरात गेली आणि पाहुण्यांसाठी थंड दूध घेऊन आली. तिने पितळाच्या वाट्यात गार दूध भरलं आणि आदराने नागबंधूंना समोर धरलं. हा घ्या प्रसाद म्हणून थोडं दूध घ्या, सुनंदा नम्रतेने म्हणाली. तिने सोबत काही गोडधोड पदार्थही पुढे केले. त्या दिवशी सुनंदाने खास नागपंचमीसाठी गोडधोड पदार्थ बनवले होते. तिने गूळ घालून पोळे आणि लाडू तयार केले होते. प्रेमाने तिने तेही नागबंधूंना अर्पण केले. सुनंदाच्या आदरातिथ्याने नागबंधू थोडे चकित झाले. त्यांना असं स्वागत अपेक्षित नव्हतं. त्यांनी सुनंदाने दिलेल्या थंड दुधाचा घोट घेतला आणि लाडवांचाही आस्वाद घेतला. सुनंदाने यावेळी आपली पूर्ण काळजी घेतल्याचं त्यांच्या लक्षात आलं. घराच्या उंबऱ्यावर सुनंदाने रांगोळी सुंदर रांगोळी काढली होती आणि ताज्या फुलांनी अंगण सजवलं होतं. नागबंधू घरात प्रवेश करताच सुनंदानं त्यांच्या पायांवर अक्षता टाकून ओवाळलं. सुनंदाने स्वतः तयार केलेले फुलांचे हार त्यांच्या गळ्यात घातले. तिच्या मनपूर्वक स्वागताने नागबंधू भारावून गेले. सुनंदाच्या डोळ्यातील निर्मळ स्नेह पाहून नागबंधूंचे हृदय क्षणार्धात वितळलं. ज्या कठोर सूड भावनेने ते आले होते ते क्षणभरात नाहीशी झाली. वासुकीने शांतपणे सुनंदाला उद्देशून सांगितलं, आम्ही तुला क्षमा केली.
क्षमा केली आई बहीण, आधी आमचा गैरसमज झाला होता, तक्षकाने मान खाली घालून म्हटलं. तुझं प्रेम आणि पाहुणचार पाहून आमची मन परिवर्तन पावली आहे. आम्ही तुला चुकीचं समजत होतो. हे ऐकताच सुनंदाच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. भावांनो, मीही तुमची मनापासून क्षमा मागते आणि तुम्हाला एक क्षमा करते, मी कृतज्ञतेने म्हणाली. त्या क्षमेच्या आणि प्रेमाच्या वातावरणात पुन्हा स्नेहाचा सागर लहरला. मनातील सारे गैरसमज दूर झाले. सुनंदा आणि नागबंधूंनी एकमेकांना प्रेमाने आलिंगन दिलं. नंतर नागबंधूंनी पुन्हा सुनंदाला आपल्यासोबत नागलोकात चलण्याचा आग्रह केला. चला आता आमच्या घरी जाऊया, वासुकी उत्साहाने म्हणाला. होय, पुन्हा आमच्यासोबत नागलोकाला, ते तक्षक हसत हसत म्हणाला. आमच्या नागमातेसह सगळेच तुझ्या आतुरतेने वाट पाहत आहेत. सुन आनंदा सुनंदा आनंदाने तयार झाली आणि ती पुन्हा नागबंधूंबरोबर नागलोकात गेली. नागलोकात पोहोचताच नागमाता आणि नागराजाने तिचं उत्साहाने स्वागत केलं. संपूर्ण नागलोकात आनंदोत्सव साजरा झाला. नागराजाने पुढे येऊन सुनंदाला सन्मानाने एक सुशोभित आसनावर बसवलं. नागलोकातील सर्वांनी तिचं मानाने वंदन केलं. नागराजाने सुनंदाच्या कपाळावर भक्तिभावाने शुभ्र चंदन कुंकू लावलं. भावंडाच्या प्रेमाचा हा तिच्यासाठी मोठा सन्मान होता. नागमातेने तिला प्रेमाने आशीर्वाद दिला आणि सुन सुवर्ण रत्नांनी भरलेली एक सुंदर मंजुषा तिच्यासमोर अर्पण केली. सुनंदाने विनम्रतेने ते सर्व ना स्वीकारलं. तिने मनापासून नागमाता आणि नागराजाचे आभार मानले. तिच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. काही दिवस सन्मानाने राहिल्यानंतर सुनंदाला आपल्या मानव जगताच्या घरी परतायचं होतं. नागपरिवाराने प्रेमाने तिला निरोप दिला आणि अनेक मौल्यवान भेटवस्तू देऊन पाठवलं. सुनंदा जेव्हा सासरी परतली तेव्हा तिच्यासोबत नागाने दिलेल्या सर्व सुवर्ण मोत्यांनी भरलेली पेटी आणि इतर अमूल्य भेटवस्तू होत्या. त्या पेटीत सोन्याचे अलंकार, हिरे, मोती अशी अनेक रत्ने भरली होती. हे ऐश्वर पाहून सासरच्या मंडळींचे डोळे दिपले. तिला पूर्वी हिनवणाऱ्या रेवतीच्याही चेहऱ्यावर आश्चर्य आणि थोडी लाज उमटली. रेवतीने आपली चूक कबूल करून सुनंदाची क्षमा मनापासून क्षमा मागितली आणि आता तिला मनापासून बहिणीचा मान दिला. निरोपाच्या क्षणी नागराजाने सुनंदाला एक अमूल्य वरदान दिलं. नागराज म्हणाला, ही भगिनी आजपासून जी कोणती स्त्री नागपंचमीच्या दिवशी श्रद्धेने आणि प्रेमाने नागांना थंड दूध अर्पण करील तिच्या कुटुंबियांना नाग कधीही डसणार नाही. सुनंदाने डोळ्यात आनंदाश्रू घेऊन नागराजाचं आणि संपूर्ण नाग कुटुंबाचं मनापासून आभार मानलं. तिने विनम्रतेने साष्टांग नमस्कार करून त्या दिव्य परिवाराला निरोप दिला. सुनंदा आनंदाने आपल्या घरी परतली. नागराजाच्या वरदानामुळे तिला अपरिमित समाधान मिळालं. त्या दिवसानंतर तिच्या कुटुंबावर कधी सर्पदंशाचं संकट आलं नाही. तिच्याच निस्वार्थ निस्वार्थ भक्तीचं फळ तिला इतक्या सुंदर रीतीने मिळालं होतं की त्याच दिवसापासून नागपंचमीच्या दिवशी नागांना दूध अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली आणि ती आज तागायत सुरू आहे. सुनंदा दरवर्षी नागपंचमीचा सण भक्तिभावाने साजरा करू लागली. ती प्रत्येक नागपंचमीला आपल्या घरासमोर दूध ठेवून नागांची पूजा करी.
आणि नाग परिवाराला सतत स्मरे सुनंदा सतत स्मरत राहिली. सुनंदाचं उर्वरित आयुष्य सुख आणि समाधानाने भरलेलं होतं. तिने नागांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं कधीच विसरली नाही. ही कथा आपल्याला काही महत्त्वाचे धडे शिकवते. प्रेम, सेवा आणि निस्वार्थ भक्ती यांच्या बळावर कोणत्याही कठीण प्रसंगावर मात करता येते. प्रेमाने शत्रूचंही हृदय जिंकता येतं. मनापासून केलेली सेवा आणि श्रद्धा शेवटी नक्की फलदायी ठरते. तर मित्रांनो, ही नागपंचमीची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद. नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.